धार्मिक स्थळांच्या यात्रेच्या ठिकाणी व येणाऱ्या उन्हाळी सुट्टीच्या पार्श्वभूमीवर होणारी गर्दी लक्षात घेता भेसळयुक्त व मिथ्याछाप अन्नपदार्थावर कठोर धोरण स्वीकारले असून त्याचाच भाग म्हणून दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस रोजी त्र्यंबकेश्वर नंतर सप्तशृंगी गड, वणी तालुका कळवण या ठिकाणी अन्न सुरक्षा अधिकारी यांनी छापा टाकला असता सप्तशृंगी गडाच्या रोपवे संकुल परिसरात ग्राहकांची दिशाभूल करून मावा पेढे, कंदी पेढे, मलई पेढे व कलाकंद पेढे हे दुग्धजन्य पदार्थापासून तयार केले जात असल्याचे भासून हलवा, कलाकंद व स्पेशल बर्फी व इतर पदार्थ विकत असल्याचे आढळून आले असता अभिजित रमेश बोरे, पेढा सेंटर, रोपवे, सप्तशृंगी गड, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यांच्याकडे स्वीट हलवा दोनशे चौदा किलो, एकूण किंमत चौसष्ट हजार दोनशे रुपये. मयुरी प्रसाद सेंटर दोनशे अठरा किलो, दोन लाख एकोणसत्तर हजार चारशे रुपये किंमत. मयूर योगेश तिवारी त्रेपन्न किलो, सोळा हजार पाचशे रुपये. भगवती पेढा सेंटर पाचशे ब्याण्णव किलो, एक लाख सत्याहत्तर हजार सहाशे रुपये व भगवती पेढा सेंटर एकशे सत्याऐंशी किलो, छप्पन्न हजार शंभर रुपये असा एकूण स्वीट हलवा एकोणावीसशे चौवेचाळीस किलो याची एकूण किंमत पाच लाख त्र्याऐंशी हजार आठशे रुपये किमतीचा कुंदा व हलवा या नावाने भेसळयुक्त पेढे व कलाकंद बर्फी तयार करण्यासाठी वापरात येणाऱ्या मावा सदृश अन्नपदार्थाचा साठा जप्त करून तो नाशवंत असल्याने सप्तशृंगी गडावरील कचरा ग्रामपंचायत डेपोमध्ये टाकून नष्ट करण्यात आला आहे. सदरची कारवाई प्रकरणी घेतलेले नमुने अन्न विश्लेषक यांना पाठविण्यात आले असून अहवाल आल्यावर कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल असे यावेळी अन्न औषध प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या आदेशाने करण्यात आली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, कळवण.